तुझे रूप गणेशा मनी.
नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी गौरव शिर्के, महापुरुष दशावतार मंडळाचे सिंधुदुर्गात फेमस असणारे महापुरुष दशावतार मंडळ यांचे मालक गौरव शिर्के यांच्या घरी मी गणपती बघण्यासाठी आलो. गौरव शिर्के, महापुरुष दशावतार मंडळाचे मालक. तुमचा दरवर्षी गणपती किती दिवसाचा असतो?
दरवर्षी आमचा गणपती सतरा दिवसाचा असतो. अकरा दिवस आमचा गणपती वार्षिक आहे, पण आम्ही स्वतः भजन मंडळ आहे आमचा आणि त्याच्या भजन मंडळाला आम्ही बाहेर असतो भजनं करायला. त्याच्यामुळे आम्ही सतरा दिवस ठेवतो आणि पुढचे सहा पाच सहा दिवस आम्ही आमच्या गणपतीकडे भजन सेवा करतो.
तर मूर्ती आहे ती तुम्ही कुठे करायला देता?
ही मूर्ती आम्ही बरीच वर्ष आमच्या इकडे वसंत पारसेकर म्हणून पेंटर आहेत भंडारी टेंबवर, ते करायचे. पण यंदाच्याच वर्षी आम्ही ती माझगावचे मांजरेकर, विलास मांजरेकर यांच्याकडनं ती मूर्ती तयार करून आणली.
हे जे sundar decoration केलं आहे ते तुम्ही स्वतः करता आणि किती दिवस लागतं याला?
हे डेकोरेशन केलं आहे ते गणपतीच्या म मूर्तीची जी डायमंडची सजावट केली ती, आणि हे जे कापसाचं डेकोरेशन केलं ते बरीच वर्ष हे डेकोरेशन आणि मूर्ती सजावट आम्हीच करतो. मी, माझ्या काकाचा मुलगा, काका, आमच्या घरातली सगळी पूर्ण फॅमिली आम्हाला त्याच्यात मदत करतात. आणि हे गणपतीच्या तिसऱ्या चौथ्या दिवसापर्यंत आमचं पूर्ण होतं, पूर्ण करून डेकोरेशन.
बरं, तुमचे स्वतःचे पण भजन मंडळ आहे ना?
हो, भजन मंडळ स्वतःच आहे, महापुरुष प्रासादिक भजन मंडळ.
बरं, हा जो गणपती आहे तो किती घरांचा आहे? म्हणजे
हा शिर्के घराण्याचा गणपती आहे, राजे शिर्के म्हणून त्यांना ओळखतात.
हां,
मी आम्ही म्हणजे माझे वडील, माझे काका आणि दुसरे का म्हणजे ते तीन भाऊ आहेत, त्या तिघांचा मिळून हा एकत्र गणपती आहे.
बरं. तुम्ही स्वतः दशावतारी नाटकामध्ये काम करता, तर तुम्ही केव्हापासून ही सुरुवात केली दशावतारी नाटकामध्ये काम करण्याची?
लहानपणापासून आवड होती आणि इयत्ता पाचवीमध्ये पहिली भूमिका केली वाल्या कोळ्याची मुलीची, आणि ती सुद्धा शिरशिंगी गोटवेवाडी माझ्या राहत्या घरी. आणि तिकडनं माझ्या दशावतार कलेची आणि दशावतार प्रवासाची सुरुवात झाली. आज मला या कलेत एक तेरा वर्ष झाली, तेरा चौदा वर्ष झाली पूर्ण.
बरं बरं.
व्यास मुनींनी जेव्हा गणपती गजाननाला महाभारत सांगितलं आणि ते गणपती गजानन लिहित होता तेव्हा त्याच्या शरीरातनं म्हणजे त्याच्या अंगातनं दाह होत होता, ज्वाला बाहेर पडत होत्या अग्नीच्या. मग ते शांत होण्यासाठी व्यास मुनींनी त्याच्या अंगावर माती लावली आणि त्याच्यामुळे ते शांत झालं. मग याच्यानंतर या मातीला महत्त्व काय, म्हणून याच्या पुढे प्रत्येक जण या भाद्रपद चतुर्थी दिवशी मातीची पूजा करतील असं शास्त्र आहे. आणि त्या मातीला हळूहळू मूर्तीचा आकार आला आणि ganesh chaturti स्थापन झाली.
बरोबर. आणि कोकणात हा मोठा उत्सव साजरा केला जातो.
कोकणात हा मोठा उत्सव साजरा केला जातो. आता रत्नागिरीपासून प्रत्येकाच्या लोककला वेगळ्या आहेत. कोण नमन करतं, कोण तमाशा करतं, कोण शक्तितुरा करतं, पुढे डबल बारी, आणि आपल्या कोकणात भजन आणि फुगड्या चालतात.
बरं बरं बरं.